नमस्कार आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी दोन तीन दिवस तब्येत ठीक नव्हती, तर माझा थोडासा आवाज खराब येऊ शकतो, त्याबद्दल माफी असावी. आत्मा मालिक. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्वचेची काळजी कशी घेतली गेली पाहिजे या संदर्भातचाच माझा आजचा व्हिडिओ आहे. उन्हाळ्यात उन्हाळा सुरू झाला की त्वचा काळी पडणे, लालसर होणे, पिंपल्स येणे या संदर्भातच्या तक्रारी सुरू होतात. तर चला त्या त्यासाठीच आपण छान छान अशा ब्युटी टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. टीप नंबर एक, उन्हाळ्यात बाहेर जाताना सनस्क्रीनचा वापर हा केलाच पाहिजे. टीप नंबर दोन, सनस्क्रीन वापरताना नेहमी एस पी एफ फिफ्टीचे सनस्क्रीन वापरले पाहिजे. त्याने आपल्या त्वचेचे जास्तीत जास्त संरक्षण होते आणि डाग, पिंपल्स येणे, वांग येणे हे कमी होते. टीप नंबर तीन, उन्हाळ्यात बाहेर जाताना स्कार्फ बांधून आणि गॉगल लावूनच बाहेर गेले पाहिजे. टीप नंबर चार, उन्हाळ्यात जास्त पाणी प्यायले पाहिजे, त्यामुळे आपली त्वचा हायड्रेट राहते आणि त्वचेवरती जो आहे तो ग्लो टिकून राहतो. टीप नंबर पाच, उन्हाळ्यात जास्तीत जास्त लिंबू पाणी पिले पाहिजे, नारळ पाणी पिले पाहिजे, ताक पिले पाहिजे, असे ज्यूस जास्तीत जास्त घेतले पाहिजे. टीप नंबर सहा, रात्री झोपताना तुम्ही थंड पाण्याने चेहरा धुवावा. त्यानंतर तुम्ही कोणतीही एक नाईट क्रीम जी तुमच्याकडे असेल ती लावू शकता. नाईट क्रीम जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ॲलोवेरा जेल लावू लावू शकता आणि ॲलोवेरा जेल पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुलाब पाणी लावून झोपू शकता. त्यांनी त्वचेवरती जे सुरकुत्या आलेले आहे, पिंपल्स आहे, पिगमेंटेशन आहे, हे खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होते. टीप नंबर सात, स्किनसाठी तुम्ही चांगल्यात चांगले मॉइश्चरायझर वापरले पाहिजे. टीप नंबर आठ, उन्हाळ्यात जर तुमची त्वचा जास्त काळी पडत असेल तर तुम्ही थोडेसे बेसन पीठ घ्या, थोडेसे दही घ्या आणि थोडीशी हळद घ्या. याचा एका बाऊलमध्ये पॅक तयार करा आणि एक पंधरा मिनटं चेहऱ्याला लावून ठेवा आणि नंतर पंधरा मिनटानंतर चेहरा धुवा. कारण हा पॅक जर शक्यतो जास्तीत जास्त तुम्ही दुपारचा लावला तर त्याचा असर जास्त होतो, त्वचेवरील असलेला काळपटपणा कमी होतो.
टीप नंबर नऊ, उन्हाळ्यात महिन्यातून एकदा तरी तुम्ही फेशियल केले पाहिजे. फेशियल जर तुम्हाला करायला नाही जमले तर तुम्ही क्लीनअप तरी महिन्यातून एकदा केले पाहिजे. टीप नंबर दहा, उन्हाळ्यात ज्या फळांमध्ये जास्तीत जास्त पाणी असते ते फळे आपण खाल्ली पाहिजे. तर त्यामध्ये काकडी, टरबूज, द्राक्षे, संत्री, लिंबू अशा फळांचे सेवन जास्तीत जास्त आपण उन्हाळ्यात केले पाहिजे. टीप नंबर अकरा, उन्हाळ्यात दिवसातून एकदा तरी गुलाब पाणी आपल्या चेहऱ्याला आणि डोळ्यांना लावले पाहिजे. तर अशा पद्धतीने उन्हाळ्यात त्वचेची काळजी घेण्यासंदर्भातच्या माझ्या ब्युटी टिप्स जर तुम्हाला आवडल्या असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना आत्मा मालिक.